नमस्कार, मी Rudra Kakde, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेतामध्ये चाललो आणि शेतामध्ये निघालो मस्त. हे बघा, हे कुत्र्याच्या भाकरी त्याच्यामध्ये. आणि आपल्याला आता शेतामध्ये बघूया आता काय होतं आहे, काय काम आहे काय नाही. आज तर मस्तपैकी निघालो. आता पाऊस ते झालेला आहे चांगलापैकी आणि सध्या गाडी येत नाही म्हणून गाडी आपण सोडली अर्ध्यातच. आता मस्त चा चाललो आपण शेतामध्ये. हे बघा, हे आपला रस्ता आहे शेतातला जायचा. हे आपला रस्ता खडबड खडबड बैलगाडीचा रस्ता आहे. आपण आता चाललो. कसा आहे रस्ता मस्तपैकी. जास्त पाऊस झाला तर आम्हाला चालत पण जाता येत नाही. हे बघा किती चिखल ते आहे तर सगळं. आता तरी पाऊस उघडलेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं तरी एक मोटरसायकल गेली वाटतं, एक दोन. आपण आलो होतो शेतामध्ये आपले. हे आपलं बागन, हे आपला ऊस. हे बघा ऊस. हे आपलं टिबक गोळा करून सगळं इथे एका जागेत टाकलेलं आहे सगळं. इथं मशीन फिशन सगळं ओकेमध्ये. पाऊस ते चांगला झालेला आहे तर पाणी पण खाली साचलं दिसतंय थोडंसं. आणि संपलंय. हे आपले आंबे लावलेले आहेत शेतामध्ये बरेचसे. हे आपण करंट सोडलेलं, हे वायर बघा करंट सोडलेलंच. कुठं मारायचं आहे, कुठं मारायचं खत? तिकडे काय का आपल्या जागेवर. अपना बाग. सीताफळ यायला राव आहे ना. हे बघा सीताफळ, सीताफळ भा यायला थोडे थोडे छोटे छोटे, अजून जास्त काय मोठे झाले नाही. तर पाणी ते चालू आहे ओकेमध्ये. असं झालाय बाग आपला. एक दोन तीन, हे तीन औषध आपल्याला सोयाबीनला मारायचे. हे कशासाठी? हे आहे औषध साचून ठेवण्यासाठी, म्हणजे पाऊस जर आला तरी ते धुवून जात नाही, ते चिटकून राहतं. त्यासाठी हे आहे सेवर.
हे आहे साफ, म्हणजे सगळं साफ करून टाकतो, किडे मकोडे फिकोडे सगळे सगळं साफ करून टाकते. हे आहे सफारी. सफारीचं काम काय आहे म्हणजे सगळे किडे फिडे बिडे सगळं साफ करून टाकते आणि ओके होऊन जाते. ॲक्च्युली आपल्याला हा आपला ए के फोर्टी सेवन घ्यायचा होता, पण तो थोडासा प्रॉब्लेम आल्यामुळं तो आपण कॅन्सल केला आहे आणि आपला ह्यो छोड ह्यो छोटा ए के फोर्टी सेवन ह्या घेतलेला आहे आपण. आता मस्त टाकी पिकी भरलेली आहे आणि आपण आता याला घेऊन सोयाबीन लहानाला सुरुवात करूया. हे आपले पलीकडे विहीर आहे, हे आपलं शेड आहे, ही बाग आहे आणि इकडं आपली बाजरी फिजरी आहे थोडीशी. चला जर तुम्हाला आता सोयाबीनमध्ये दाखवतो. गणपती बाप्पा मोरया. सुरुवात करू आपण आता. हे बघा, हे ऐसा मारणे का इसको. हे एक आहे आणि तिकडे एक आहे, असं भरपूर आहे. सुरुवात केली आपण, आता बघूया आता किती वाजता होते आणि किती वाजता नाही. तर स्टार्ट. टाकी संपत संपत आलेली आहे, त्यामुळे आवाज देतो बघा. संपली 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 संपली. दुसरी टाकी पण सगळं झालंय, घामाघाम सुरू झाला आता. मला दाखवू का फवारा चालू आहे म्हणून? पण तुम्ही बघितलं असेल आपण ख खत कोणतं कोणतं वापरलं, कोणतं कोणतं नाही, आपलं सॉरी औषधं कोणते कोणते वापरले, कोणते कोणते नाही. आणि मागं आपण व्हिडिओ टाकला होता बघा ते ह्याचा पेरताना, ते पेरा टायमाहून आता फवारणी चालू आहे. हे बघा, हे बारीकच आहे आपली सोयाबीन, अजून काय जास्त मोठी झाली नाही, काही नाही, सगळं लेट पेरलीत आपण थोडं, त्याच्यामुळे थोडं लेट झाले. दुसऱ्यांची जास्त झालेले आहेत, तुमची पण जास्त झाली असं नाही. हे बघा, इथून डायरेक्ट हिकड हिकड तिकड इथपर्यंत इथपर्यंत पडल्यात आपल्याला पाच टाक्या. आता हे इथून तर इथपर्यंत आपल्याला पडायचं अजून बाकी आहे. इथपर्यंत अजून मला वाटतं दोन टाक्यात ओके होऊन जाईल. आता आपली चार टाकी आहे, सहावी टाकी चालू आहे. पाच टाक्या कम्प्लिटली झालेल्या आहेत. आता ही सहावी टाकी मारायला चालू करायची. हे बघा सोयाबीन आहे आपली, पूर्ण वावरामध्ये सोयाबीनच आहे इथल्या.
चला तर आता एवढं दोन पटकन पटकन मारून घेऊ, म्हणजे नो टेन्शनमध्ये. आत्तापर्यंत झाले सहा टाके, अजून मारायचे आपल्याला दोन टाके. हे बघा आपलं किती रान झालं आहे, हे दाखवतो तुम्हाला किती रान झालं आतापर्यंत आणि आता अजून किती रान राहिलं. तर इथून डायरेक्ट हिकड हिकड तिकड इथपर्यंत. फायनली आपला आता सोयाबीन पेरायची झाली आहे आणि आपल्याला आता सोयाबीनला पडले आहे टोटल सात टाक्या. आता आपल्या एक टाकी मारायची, ती पण मारायची तुरीला. तुरीला एक पडते का दोन पडते माहीत नाही, पण आता तुरीला पण मारायची. आता तुरीला एक एक दोन टाक्या मारूया. सोयाबीनला टोटल आपली सोयाबीन फवारायची झाली आहे. आता रिझल्ट याचा कवा येईन कवा नाही माहीत नाही. रिझल्ट येईन त्याच्या दोन तीन दिवसांनी, दोन तीन दिवसांनी बघूया आपण नंतर काय होतं आणि काय नाही. आता आपण तुरीला पण मारून घेऊ. तुरीला पण खूपच आळ्या ते झाल्यात, म्हणजे पानं खाल्लेत ते आळे ह्यांनी किड्याने. ते आता तुरीला पण एक एक दोन टाके आहेत, त्या बसतात का एक बसते का दोन बसते ते माहीत नाही. आता ते डायरेक्ट मारून टाकूया. आता बघू तूर आपली कशी आहे नेमकं, तुरीला नेमकं काय झालं, त्याच्यामुळे फवारा मारायची गरज आपल्या तुरीची. तर हे आपली तुरी हे बघा, तुरीला असं हे बघा बारीक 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 पानं खाल्ले आहेत किड्यानं. ही तुरीचे हे बघा, ही पण तूर आहे, बारीक बारीक पानं खाल्ले, त्याच्यामुळं आता आपण ह्याला पण एक दोन टाक्या आहेत जे बसतात त्या सगळ्या शाला तसे झाले. हे बघा हे आपली तूर आहे. त्या तुरीला आपण टिबक हातरलं होतं खाकाडामध्ये. जेव्हा आपण तूर लावली तेव्हा पाऊस नेमकाच बंद झाला होता, त्याच्यामुळं आपण टिबक ते हातरलेलं आहे. या कोपऱ्यापासून तर ह्या कोपऱ्यापर्यंत आपलं तूर आहे. एवढा तुरीला फवारा मारायचा राहिला आता फक्त. अजून जर कशाला मारायचं असेल तर काय माहीत नाही अजून. आणि इकडं आपलं हे बघा, हे आपले तीळ आहे. हे तूर प्लस सीताफळ आहे, छोटा छोटा सीताफळ आहे आपली गाडी. ह्याच्यामध्ये सीताफळ आहे बारीक बारीक. आणि इकडे हे तीळ आहे, हे हे बघा, हे जे आपले तिळाचे गोळे भेटतात ते इथून तयार होतात. हे तीळ आहे, हा एवढा पाटाभर आहे. ते आपले तूर तीळ आहे, तीळ. आणि इकडं आपला आहे हे मूग आहे. हे मूग बघा आपला, हे शेंगा खायला, या शेंगा खायला हे आपला हे धुवून खावं लागतं आता फवारा मारल्यामुळं. हे आपला हे यात आहे बघा मूग आणि छोटा सीताफळ. आणि तिकडे एक जो बाग आहे तो मोठा सीताफळाचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आता हे अजून का आठ पंधरा दिवसांनी मला वाटतं तोडायला पण येईन मूग. त्याच्यामुळं आता आज आलो तर आपण मस्तपैकी शेंगा फेंगा खाऊ, तूर मस्त फवारून झाल्यावर. आता याला तुरीला आता एक दोन फवारा टाक्या मारून देऊ, म्हणजे ओके काम होऊन जातं आपलं. आणि नंतर बघू अजून काय नाही काम निघतंय का, तर चला तर बघूया आपण. फायनली आपला फवारणी झालेली आहे कंप्लीट. तुरीला दोन टाक्या पडल्यात आणि सोयाबीनला सात टाक्या पडल्यात, म्हणजे टोटल नऊ टाक्या पड झाल्यात. आता आपलं फायनली सगळं झालेलं आहे. आता लय पाय दुखू लागलेत, आता जाऊन आराम करतो मी.
थोडंसं नाही तर बघू आता काय होतं. जर अजून काही जर काम निघलं तर अजून काम करावं लागेल. बघू आता पुढे जाऊन काय होतं काय नाही. तर चला बघू आता नेक्स्ट. मला वाटतं एवढ्यातच बास हो करावा आता. चला तर bye bye, take care. Like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.